लोक मदत करता इथं कोणते लोक मदत करताय एक लक्षात ठेवा. तुमचं काम काय तुम्ही बघा, तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कलेक्टर कंपाऊंडर नाही, एक लक्षात ठेवा.
नाही, त्याच्या तिचे पण बरोबर आहे ना, बरोबर आहे. तिच्या ती हो. बरोबर आहे, बरोबर आहे. तिथे पण सगळे व्यवस्थित आहे की नाही?
तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायच्या इच्छा होऊ लागल्या, पण मी तुम्हाला शिव्या देत नाही, कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा.
येस, आपण सगळे हेल्प करतो, मग मदत करतो.
नाही, अगर इथं एकही बी व्यक्ती अगर तिथं राहिला धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही.
हो. हो.
कलेक्टर साहेब, सांगतो तुम्हाला, माझं नाव रमेश पाटील, लक्षात ठेवा तुम्ही.
हो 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 नाही नाही, आपण मदत करतो ना. हो हो, आपण सगळे मदत करतोय. आता पण मी फील्डवरच आहे आता पण.
नाही नाही, तेच नाही, ते आता तुम्ही सोडाय डान्स वेज नाच नाही येते ते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही, यासाठी तुम्ही तुमचं हे काम करा पहिले इकडं.
हो.
आणि सामान्य जनता इतकी चिडलेली ना, तुम्हाला खेटरानं मारते बरं का बातमध्ये बोलायचं नाही मग मला.
हो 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 हो. हो, आम्ही इथे फक्त फील्डवर आहोत ना. हो हो.
लाजा वाटलं पाहिजे हो, तुम्ही कलेक्टर आहे का कंपाऊंडर आहे तुम्ही?
हो हो.
बिंदास नाश्ता कुठं आहे आपलं ते काय तिथं काय क- आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो मी तुम्हाला, पण आता काय आहे?
हो.
बिलकुल असं असं करू नका. कलेक्टर आहे, कलेक्टर हिशोबाने राहा आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बद्दल विचार करा बरं.
हो. हो हो. हो हो हो.
नेते तर नालायक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण नालायक होणार आहे का?
हो, ठीक आहे ना.
हा?
हं? चालेल चालेल.
बिलकुल एक.
जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
हा, विषय असा होता की दोन दिवसापूर्वी मी त्यांना एका त्यांच्या डान्स प्रकरणावर मी त्यांना बोललो होतो की बाबा हे नाचलं थोडंसं, मी त्यांना बोललो, पण ते एक मोठ्या मनाचे व्यक्ती, त्यांनी असं म्हणाले की माझ्या मी त्यांच्या मंदिराचा म्हणजे प्रमुख आहे, अगर मी नसतो गेलो तरी तिथं प्रॉब्लेम आला असता, तर मी तिथं जाऊन आलो. आणि विषय असा आहे की मला इथून तुमच्या ज्या धाराशिवमधून खूप फोन आले की बाबा ते खा फार चांगले अधिकारी, त्याच्यामुळे मी त्यांना भेट घ्यायला आलेलो. आणि जेव्हा मी त्यांना भेटलो तर मलाही वाटलं की खरंच त्या व्यक्तीच्या ज्या बोलण्याहून वागण्याहून की असं वाटलं की जे झालं ते शब्द तुमचे निघला निघाले निघाले ते करू शकत नाही मी, पण मी शंभर टक्के लोकांसाठी काम करतो आणि लोकांसाठी मेहनत करतो. या गोष्टीचा मला बघून फार आनंद झाला. आणि ते म्हणाले की कोणतेही प्रॉब्लेम असेल, शेतकऱ्यांचा असो की इतर समाज, तुम्ही मला कधीही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी कधीही उभे आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की परिस्थिती ही कोणत्याही वादाची नाही, कोणती नाही, ही परिस्थिती आहे आज शेतकऱ्याचे संकट आले त्याची. म्हणून सर्व मी बांधवांना सांगतो की आपसबाजीचे गटबाजी हे करून ते करून वाद करून त्यापेक्षा शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल पूर्णपणे त्याच्याकडे लक्ष द्यावा. आणि स्वतःचा म्हणजे स्वतःची काळजी घेण्यापेक्षा काय असतं, एक घर असतं, आपण स्वतःच्या रूमची काळजी घेतो, पण रूम तेव्हा टिकेल जेव्हा घर टिकेल. त्यासाठी पूर्ण शेतकरी बांधवांचा कोणत्याही समाज असो, शेतकऱ्यांची कोणती जात नसते, सर्वांना मदत करा. आणि आम्ही स्वतःही इथं दोन चार दिवसांनी यांना दोन लाख रुपये आम्ही मदत करणार आहे शेतकऱ्यांना.
आपला काय परिचय?
रमेश पाटील, छत्रपती संभाजीनगर.